एक पाच दहा अकरा एकवीस रुपये हे पंधरा दोनशे एकवीस रुपये दोनशे
क्वालिटी माल आहे,
माल चांगला आहे, कटिंग आहे.
क्वालिटी नाही,
थोडा हलका आहे,
हा हलका माल आहे. दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये.
सॉरी थोडा हलका माल आहे. पंधरा बावीस रुपये,
ये मार्का, बाकी फुल्ली मार्का नाही, सगळं फुल्ली मार्का.
दोनशे पन्नास रुपये झाला.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर रुपये तीन वार.
फ्लावर डबल व्हरायटी, माल थोडा करपा आलेला आहे.
ए थांब, पाच डबल पी रे.
किती आहे रे?
एकशे सत्तर रुपये झाला. माल थोडा करपा आलेला होता, डबल व्हरायटी होती.
घ्या रे, घ्या द्या, हे घ्या रे, हे घ्या घ्या रे. हे किती आहे? रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये, दोनशे एकवीस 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 रुपये.
फ्लावर
मांडरे पूजा कंपनी चल.
दोनशे एकवीस रुपये बीट झालं.
सव्वा दीडशे साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये मांड एन मार्का.
फ्लावर
हे किती आहे?
दोनशे एक रुपये बीट झालं, डबल व्हरायटी होती.
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे एक्कावन्न एकशे एक्कावन्न रुपये तीन वार.
माल थोडा हलका होता, एकशे एकावन्न रुपये बीट झालं. फ्लावर कोबी
पंचवीस एकशे पंचवीस सव्वीस एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस तीस एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पण हा एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीन वार. द्या
एकशे चाळीस रुपये बीट झालं फ्लावरचं.
अवधूत कसं काय करी हे कसं निघले बघ नाही.
कोबी
हा तीस रुपये, तीस रुपये खाली तीस,
माल हलका आहे, माल हलका आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतायत.
अरे खाली तीस, ए, अरे काय करतो तीस मग ते चला तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे एक रुपये माडी एम मार्का. चल
एकशे एक रुपये बीट झालं. माल हलका होता, कीड होती त्याला, करपा होता.
आता चालेल का हे आपलं हे भारी वक्कल आहे. हा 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 सोळा आहे सोळा. हे बोलून घ्यायचं बरं का.
फ्लावर
हा एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक अकरा दोनशे अकरा एवढं एवढं दोनशे बारा दोनशे बारा तेरा दोनशे तेरा चौदा दोनशे चौदा पंधरा दोनशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस एकतीस पस्तीस चाळीस दोनशे चाळीस एक्केचाळीस बोलते दोनशे एक्कावन्न दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न दोनशे पंचावन्न रुपये तीन वार.
माल क्वालिटी आहे, सुपर वकल आहे. दोनशे पंचावन्न रुपये बीट झालं.
अकरा दोनशे बारा पंधरा दोनशे सोळा रुपये दोनशे सोळा रुपये वीस रुपये दोनशे वीस रुपये के एम मार्का.
फ्लावर दोनशे वीस रुपये झाले.
व्हरायटी
कोबीची वायजर व्हरायटी आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
सांगितलं काय?
गड्डा थोडा मोठा वाटतोय है ना.
हम्म दोन किलोचा साईज, दोन किलोचा गड्डा.
त्यांचा वापरा शंभर रुपये, साठ रुपये, एकसष्ट, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव, पंच्याण्णव, शंभर,
कोबी. वायजर व्हरायटी.
शंभर दोन
शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये,
सहा
गड्डा मोठा आहे.
दोघाचा अर्ध कर.
किती आहे? बेचाळीस. किती? एक, दोन, तीन, चार. ए, एकशे पंधरा मांडरे, दहा दहा तरी चौघांमध्ये दहा त्यांना पीएल दहा याला याला दहा.
पी एल कर, पी एल.
एकशे पंधरा रुपये झाले.
एकशे साठ, सत्तर, ऐंशी, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, तीन वार पीएल मार्का मांडा.
फ्लावर. दोनशे अकरा रुपये बीट झालं.
पीएल हो, वाटप नाही रे, सगळ्या पीएल. चला ए. हा, आणि
फ्लावर.
बदला आहे का ते? बदला आहे का ते?
चांगली आहे, पण त्याच्यात बसत नव्हती म्हणून त्यात आणले.
मग सगळं मिळून सहा आहे का? पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये. भाऊ शेट्टी चांगलं हे वक्कल धवल नाही.
नाही.
हा, हे फुटले त्याने किमया वक्कल आहे ती एक हजार निघणार. इकडे बघा ना. चला, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये रे बंटी मार्का.
दोनशे रुपये बीट झालं.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, दोनशे, दोनशे एक रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये पीएल मार्का.
फ्लावर. दोनशे अकरा रुपये बीट झालं.
कोण बाराचा?
कोबी किती आहे?
कोबी.
हा नऊ. हा एक नंबर माल, सुपर. पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, पंधरा, वीस, तीस, चाळीस, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये बोल, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये व्ही मार्का.
फ्लावर आहे का आपल्याकडं? एकशे साठ रुपये बीट झालं कोबीचं.
चला या पाच रुपये, दहा, पंधरा, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, तीन वार.
कोबी. एकशे पंचेचाळीस रुपये बीट झालं.
पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, चाळीस, एकशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, एकशे साठ, एकसष्ट, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये ब्रिजेश मार्का.
फ्लावर. एकशे एकसष्ट रुपये बीट झालं.
एकशे अक्कावन्न फसलो फसलो
<laughs>
एकशे एक्कावन्न,
मी.
फ्लावर.
पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये, पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये. माल लय भारी माल, मिडियम आहे, सुपर माल.